प्रसिद्ध व्याख्याते श्री संत हंकारे सरांचे अंबडनगरीत व्याख्यान. वसंत हंकारे आपल्या व्याख्यानाच्या माध्यमातून सर्वांना खळखळून हसविणारे आणि रडविणारे महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते श्री वसंत हंकारे सर हे अंबडनगरीत प्रथमच येत असून त्यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता मत्स्योदरी विद्यालय या ठिकाणी होत आहे. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. स्वर्गवासीय वैजनाथराव काळे स्मृती प्रतिष्ठानद्वारा या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. आईवडील, मुलामुली यांच्या नात्यातील सुंदर व्याख्या सांगणारे प्रभावी व्याख्याते वसंत हंकारे यांचे काळजाला भेटणारे व्याख्यान अंबडकरांसाठी आयोजित करण्यात आले आहे. आईबाप समजून घेताना आजच्या तरुण पिढीला व विद्यार्थ्यांना योग्य दिशा दाखवणारे हे व्याख्यान आहे. त्यामुळे या व्याख्यानाला अंबड येथील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन खासदार डॉक्टर कल्याण काळे, सचिव भाऊसाहेब बापू काळे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
आधी तिला कळते, ती हंबरडा फोडते. पण पोरीनं रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि हे जिथं आपला बाप काम करत असतो तिथं डोळ्यातला एक हे अश्रू न दाखवता आईच्या खांद्याला खांद्याला आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून आपल्या लेकरांच्यासाठी आजपर्यंत जर कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे, ही आई आज तुझ्या समोर उभी आहे. पोरीनो, एक वर्षाचं व्हायचं पोरी, एक वर्षाचं. जगातले सगळ्यात श्रीमंत तू व्यक्ती आहेस, कारण तुझ्या समोर बाप आणि तुझ्या समोर आई उभी आहे. बघ, या राष्ट्रातल्या कित्येक लेकरांना वाटतं आई बापाला मिठी मारावी, पण ढगात गेलेला, हे ब्रह्मांडात विलीन झालेला आई बाप आणि भिंतीवरचा आई बाप कधीच खाली उतरून येत नसतो. पण आज तू सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेस बघ पोरी. एक वर्षाचं व्हायचं आणि एक वर्षाचे होतेस तेव्हा ज्या आई बापाला कडकडून मिठी मारत होतीस तशीच मिठी आता आई बापाला मारायची बघ. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही पोरी. हे तुझ्या बाबाच्या डोळ्यात, तुझ्या आईच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे. ते पाणी पुसत आपल्या आई बाबाला सांगायचं, बाबा आजपर्यंत मी सांगू शकले नाही, पण आज सांगते, माझा तुमच्यावर लय जीव आहे बाबा.